नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पृथ्वीवरती असणारे जे काही एकूण प्रमुख हवामान प्रकार आहेत, एकूण 12 हवामान प्रकार आहेत, त्याच्यापैकी आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश आणि त्याचबरोबर समशीतोष्ण कटिबंधीय गवताळ प्रदेश प्रकारचं हवामान आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये अभ्यासणार आहोत. ट्रॉपिकल ग्रासलँड किंवा ज्यालाच आपण उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश आपण म्हणतो, तर हे उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश जगाच्या पाठीवरती किंवा जगाच्या नकाशामध्ये ज्या ठिकाणी त्यांची लोकेशन तुम्हाला इथं ॲरोच्या माध्यमातून दाखवलेले आहे. उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश जो काही आहे तो या भागामध्ये दक्षिण अमेरिकेमध्ये या ठिकाणी उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश तुम्हाला पाहायला भेटेल आणि त्याचबरोबर आफ्रिकेचा जो काही भाग आहे या आफ्रिकेमध्ये तुम्हाला उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचा भाग पाहायला भेटेल. उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचं लोकेशन जर आपण पाहिलं तर या उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचं लोकेशन जिथं रेन फॉरेस्टचा भाग येतो किंवा जिथं वर्षावनांचा भाग येतो त्या वर्षावनांच्या दोन्ही बाजूला हे उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश आपल्याला पाहायला मिळतात. आता हा जो काही उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचा भाग आहे तर यालाच पार्कलँड असं म्हटलं जातं किंवा यालाच बिग गेम कंट्री असं देखील म्हटलं जातं. बिग गेम कंट्री याच्यासाठी कारण हा जो काही गवताळ प्रदेश आहे तर या गवताळ प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर प्राण्यांची संख्या किंवा या भागामध्ये वेगवेगळे वन्यजीव आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे आधीचे राजे महाराजे जे काही होते तर ते शिकारीसाठी ज्यावेळी जंगलामध्ये बाहेर पडायचे तर त्यांचा एक छंद असायचा की शिकार करणं, म्हणजे त्यावेळेस एक ते त्याच्याकडे एंटरटेनमेंट म्हणून पाहिलं जायचं किंवा तो एक खेळ म्हणून समजला जायचा. त्याच्यामुळे शिकारीसाठी इथं मोठ्या प्रमाणावर वन्यजीव असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे त्याला बिग गेम कंट्री देखील असं म्हटलं जातं. बऱ्याचदा आपण डिस्कवरी चॅनलवरती जे काही वाईल्ड लाईफचे व्हिडिओ पाहतो याच्यामध्ये सर्रास जे व्हिडिओ दाखवले जातात तर ते आफ्रिकेमधील हे व्हिडिओ दाखवले जातात आणि मग आफ्रिकेमधला जो काही हा जो भाग आहे तो सॅव्हाना ग्रासलँडचा आहे किंवा त्यालाच आपण उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश असं आपण म्हणतो. तर यांचं जे लोकेशन आहे जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे की located between rain forest and hot desert, म्हणजे उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचं जे काही लोकेशन येतं तर ते हॉट डेझर्ट <clears throat> म्हणजेच इथं नकाशामध्ये आपण पाहतोय की जो काही सहारा वाळवंटाचा भाग आहे या सहारा वाळवंटामध्ये किंवा सॉरी सहारा वाळवंट आणि त्याचबरोबर तिथं असणारं रेन फॉरेस्ट किंवा वर्षावणे यांच्या दरम्यानचा जो काही भाग आहे, तर यांच्या दरम्यान आपल्याला हे सॅव्हाना ग्रासलँड किंवा ट्रॉपिकल ग्रासलँडचं लोकेशन असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अगदी त्याच पद्धतीनं अमेरिकेमध्ये जरी आपण पाहिलं तर अमेरिकेमध्ये ॲमेझॉनचा जो काही रेन फॉरेस्टचा भाग आहे आणि त्याच्याबरोबर त्याच्या साऊथला इथं असणारं पॅटागोनिया डेझर्ट असेल किंवा जे काही खाली येणारी वाळवंट आहे, तर या दोघांच्या मध्ये या भागामध्ये आपल्याला उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचा भाग आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर हे जे काही उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश आहेत तर त्यांची लोकेशन तुम्हाला इथं <clears throat> नकाशामध्ये दाखवलेले आहे. या भागामध्ये तुम्हाला दक्षिण अमेरिकेचा देखील नकाशा दाखवलेला आहे आणि त्याचबरोबर आफ्रिकेचा देखील नकाशा तुम्हाला इथं दाखवलेला आहे. <clears throat> आता या ठिकाणी जसं आता आपण पाहिलं की हे जे काही ट्रॉपिकल ग्रासलँड आहे तर ते रेन फॉरेस्ट आणि वाळवंटाच्या दरम्यान असलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर इथं आफ्रिकेमध्ये आपण पाहूया की हा सेंटरचा जो काही भाग आहे तर हे जे काही लोकेशन येतं हे लोकेशन येतं रेन फॉरेस्टचं, म्हणजेच <clears throat> वर्षावनांचं, ज्या ठिकाणी <clears throat> कांगोचं जंगल असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच्या वरचा जो काही भाग आहे इथं सहारा वाळवंटाचा भाग आहे. तर या सहारा वाळवंट आणि ही वर्षावणे यांच्यामध्ये जो काही हा ग्रीन कलरचा भाग तुम्हाला पूर्णपणे दाखवलेला आहे, तर हा ग्रीन कलरचा भाग ज्यालाच सॅव्हाना या नावाने ओळखलं जातं किंवा त्याला सॅव्हाना ग्रासलँड असं म्हणतात. तर आफ्रिकेमध्ये या सॅव्हानाचं लोकेशन वाळवंट आणि त्याचबरोबर रेन फॉरेस्ट यांच्या दरम्यानचा हा संपूर्ण ग्रीन कलरचा जो काही भाग आहे तर तो सॅव्हाना ग्रासलँडचा आहे. दक्षिण अमेरिकेमध्ये ज्यावेळेस आपण येऊ त्यावेळेस दक्षिण अमेरिकेमध्ये सुद्धा हा जो काही ग्रासलँडचा भाग आहे या गवताळ प्रदेशाला लॅनोज आणि कंपोज या नावाने ओळखलं जातं. आता लॅनोज आणि कंपोजची जी काही लोकेशन आहे, जसं या ठिकाणी तुम्हाला कंपोजचं लोकेशन दाखवलेलं आहे, हा कंपोज उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचा भाग आहे आणि त्याच्यानंतर या भागामध्ये लॅनोज गवताळ प्रदेशाचा भाग दाखवलेला आहे, जी उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता हे जे काही उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश आहेत तर यांची वैशिष्ट्ये काय आहेत किंवा या ठिकाणी वनस्पती कोणत्या प्रकारच्या आढळून येतात, तर त्या संदर्भाची माहिती तुम्हाला या पुढच्या स्लाइडमध्ये दिलेली आहे. या सॅव्हाना ग्रासलँडमध्ये किंवा ट्रॉपिकल ग्रासलँडमध्ये इथं असणारी जी काही क्लायमॅटिक कंडिशन आहे ती क्लायमॅटिक कंडिशन तुम्हाला इथं दिलेली आहे. क्लायमॅटिक कंडिशनमध्ये मॉडरेट रेनफॉल आहे, म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे.
क्लिअर, ड्राय आणि वेट सीझन आपल्याला इथं पाहायला मिळतात. म्हणजे 12 महिन्यामध्ये आर्द्र आणि कोरडे हे दोन ऋतू आपल्याला या उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये पाहायला मिळतात. त्याच्या पुढचं वैशिष्ट्य दिलेलं आहे, टॉल ग्रास म्हणजेच उंच गवत इथं आढळून येतं. जे काही उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश आहे त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथं गवताची उंची खूप जास्त असते आणि या गवतामधून ज्यावेळेस एखादा हत्ती चालत जातो तर तो हत्ती त्या गवतामध्ये दिसत नाही, त्याच्यामुळे या गवताला एलिफंट ग्रास म्हणून देखील ओळखलं जातं. <clears throat> गवताचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर ते एकदम इथं असणारं गवत हे उंचीने जास्त असतं. त्याचबरोबर इथं आढळून येणारे जे काही झाडं आहेत तर त्या झाडांची संख्या आपल्याला खूप कमी पाहायला मिळते. म्हणजे गवताळ प्रदेशामध्ये किंवा या उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश असेल, सवाना गवताळ प्रदेश असेल, दुर्मिळ कुठेतरी एखादं झाड आपल्याला पाहायला मिळतं. जसं तुम्ही इथं इमेजमध्ये पाहताय की या भागामध्ये तुम्हाला सगळीकडेच आजूबाजूला गवत दिसते आणि मध्ये एखादं झाड दिसतंय, म्हणजे झाडांची संख्या खूप कमी असते. त्याच्या मागचं कारण असं की या झाडांवरती कुठेतरी कंट्रोलिंग येतं. त्याच्या मागचं कारण असं की ज्यावेळेस कोरडा ऋतू असतो त्या कोरड्या ऋतूमध्ये संपूर्ण गवत वाळलेलं असतं आणि ज्यावेळेस गवत वाळतं त्यावेळेस त्या गवताला <clears throat> गवत हाय टेम्परेचरमुळे किंवा जास्त तापमानामुळे ते जळायला लागतं. आता नैसर्गिक झाडांची वाढ जर आपण पाहिली तर बऱ्याचदा काय होतं की हवेच्या माध्यमातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे म्हणजे फुलांमध्ये असणारे जे छोटे छोटे परागकण आहेत किंवा जे छोट्या छोट्या बिया आहेत, प्राण्यांच्या माध्यमातून असतील किंवा वाऱ्यांच्या माध्यमातून असतील, या बिया एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होतात किंवा स्थलांतरित होतात आणि त्याच्यामुळे इतर ठिकाणी सुद्धा झाडं वाढायला लागतात. परंतु या गवताळ प्रदेशामध्ये काय होतं की संपूर्णपणे गवत वाळतं आणि वाळल्यानंतर ज्यावेळेस ड्राय सीझन येतो किंवा उन्हाळ्यासारखा ऋतू येतो त्यावेळेस पूर्णपणे गवत जळायला लागतं आणि या गवताबरोबर ज्या काही बिया आहेत त्या गवतामध्ये असणाऱ्या किंवा ज्या इतरत्र बिया स्प्रेड झालेल्या आहेत तर त्या पूर्ण बिया जळून जातात आणि नंतर नैसर्गिकपणे होणारी जी झाडांची वाढ आहे किंवा वृक्षांची वाढ आहे तर या ठिकाणी थांबते आणि त्याच्यामुळे गवताळ प्रदेशामध्ये फारच कमी वृक्ष आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतात. <clears throat> त्याचबरोबर या उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये किंवा या सॅव्हाना ग्रासलँडमध्ये मोठ्या प्रमाणावर शाकाहारी मांसाहारी प्राण्यांची संख्या असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर हे एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर या सॅव्हाना ग्रासलँडमध्ये किंवा उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये असणारी जी झाडे तर त्या झाडांचं स्ट्रक्चर कसं असतं तर त्या संदर्भाची माहिती तुम्हाला या स्लाइडवरती दिलेली आहे. या झाडांचं स्ट्रक्चर तुम्ही इमेजमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की इथं झाडं कशा पद्धतीची असतात. या झाडांना ॲक्सिया ट्रीज म्हटलं जातं, ज्यांचं खोड जर तुम्ही पाहिलं तर हे खोड अगदी ब्रॉड राहतं, विस्तीर्ण असं या वृक्षांचं खोड राहतं आणि त्याच्यामुळे याला बॉब ट्रीज किंवा त्यालाच बॉटल ट्रीज म्हटलं जातं. आता बॉटल ट्रीज इमेजमध्ये पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या वृक्षांचा जो काही आकार आहे किंवा यांचं जे स्ट्रक्चर आहे ते अगदी एखाद्या बॉटलसारखं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळे त्याला बॉटल ट्रीज असं म्हटलं जातं. <clears throat> आता झाडांचं स्ट्रक्चर असं असण्यामागचं कारण एकतर पावसाचं प्रमाण इथं कमी असतं आणि त्याच्यामुळे पाण्याचं स्टोरेज जास्त ठेवण्यासाठी किंवा झाडांमध्ये पाणी जास्त स्टोअर करून ठेवण्यासाठी या झाडांचं जे स्ट्रक्चर आहे ते अशा पद्धतीने एखाद्या बॉटलप्रमाणे असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर इथं असणारं जे काही गवत आहे तर त्यांच्या मुळा जमिनीमध्ये खोलपर्यंत रुजलेल्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या भागामध्ये आता उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेश ज्या ज्या देशामध्ये येतं किंवा ज्या प्रदेशामध्ये येतं तर त्या ठिकाणी असणारे जे गवत आहेत त्या गवतांना वेगवेगळी नावं असलेली आपल्याला पाहायला मिळतात. जी नावं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत, माली ग्रास, मुर्गा ग्रास, स्पिनिफेक्स ग्रासेस, तर असे वेगवेगळे गवताचे प्रकार आपल्याला या उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर या उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये काही विशिष्ट आदिवासी जमाती राहतात. बऱ्याचदा परीक्षेमध्ये या आदिवासी जमातीच्या संदर्भात जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला जातो की कुठल्या गवताळ प्रदेशामध्ये किंवा कुठल्या भागामध्ये या आदिवासी जमाती आढळून येतात. जसं इथं तुम्हाला दिलेलं आहे की मसाई आदिवासी जी जमात आहे तर ती केनियामध्ये किंवा केनियाच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हौसा आणि आयबो जी आदिवासी जमात आहे तर ती नायजेरिया देशामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आफ्रिकेमध्ये असणारा केनिया आणि नायजेरिया या देशांचं जे काही लोकेशन येतात तर ते सॅव्हाना ग्रासलँडमध्ये किंवा या उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशामध्ये येतं. तर याच्या संदर्भात UPSC prelim 2012मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न, which one of the following characteristics of climate of tropical savanna region. खाली दिलेली जी काही वैशिष्ट्ये आहेत तर याच्यापैकी कोणतं वैशिष्ट्य हे सॅव्हाना ग्रासलँडचं आहे किंवा उष्णकटिबंधीय गवताळ प्रदेशाचं आहे. तर याच्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य दिलेलं आहे rainfall throughout the year. आता रेनफॉल थ्रू आउट the year म्हणजे वर्षभर पाऊस पडतो असं पहिलं वैशिष्ट्य दिलेलं आहे. आता हे वैशिष्ट्य असू शकत नाही कारण आपण आत्ताच व्हिडिओमध्ये पाहिलं किंवा आतापर्यंत आपण पाहिलं की इथं आर्द्र आणि कोरडे असे दोन ऋतू असतात, म्हणजे उन्हाळा आणि हिवाळा इथं प्रकर्षाने जाणवतो. त्याच्यामुळे वर्षभर इथं पाऊस पडणार नाही, कारण वर्षभर जो पाऊस पडतो तो विषुववृत्तावरती पडतो किंवा विषुववृत्तीय परिसरामध्ये वर्षभर पाऊस पडतो. त्याच्यानंतर दुसरं वैशिष्ट्य दिलेलं आहे रेनफॉल इन विंटर ओनली, म्हणजे इथं पडणारा जो पाऊस आहे तो हिवाळ्यामध्ये पडतो. हे सुद्धा वैशिष्ट्य असू शकत नाही कारण हे वैशिष्ट्य मेडिटेरियन टाईप क्लायमेटचं आहे, म्हणजे भूमध्य सागरीय प्रकारचं जे काही हवामान आहे तर त्याचं हे वैशिष्ट्य आहे, तर ते वैशिष्ट्य या सॅव्हाना ग्रासलँडचं असू शकत नाही. त्याच्यानंतर तिसरं वैशिष्ट्य दिलेलं आहे an extremely short dry season, म्हणजे 12 महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये जो काही कोरडा ऋतू आहे तर तो कोरडा ऋतू खूप अल्प असतो, खूप शॉर्ट असतो असं दिलेलं आहे. परंतु हे सुद्धा वैशिष्ट्य नाही आहे, कारण एक्झॅक्ट या सॅव्हाना ग्रासलँडचं जे काही लोकेशन येतं ते उष्णकटिबंधामध्ये येतं, त्याच्यामुळे इथं ड्राय सीझन मोठा असणार आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा वैशिष्ट्य असू शकत नाही. चौथं जे वैशिष्ट्य दिलेलं आहे, a definite dry and wet season, जसं आत्ताच आपण पाहिलं की इथं दोन्हीही कोरडे आणि आर्द्र किंवा पावसाळा आणि उन्हाळा हे दोन ऋतू इथं प्रकर्षाने जाणवतात. हिवाळा आणि उन्हाळा हे जे दोन ऋतू आहेत तर हे दोन ऋतू इथं प्रकर्षाने जाणवतात, त्याच्यामुळे चौथं वैशिष्ट्य हे सॅव्हाना ग्रासलँडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामुळे या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते डी ऑप्शन असेल. तर अशा स्वरूपाचे प्रश्न या हवामान प्रकारावरती विचारले जाऊ शकतात किंवा त्या हवामान प्रकाराची जी काही वैशिष्ट्ये आहेत तर त्याच्यावरती अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. धन्यवाद.